सांगेन तेव्हा चालू करतो. प्रथमतः सर्व पत्रकार बंधू आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेला दीपावलीच्या शुभेच्छा आम्ही देतो. आणि या अगोदरच मी सांगितलं होतं की आता या दीपावलीची सुरुवात ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या मागे राजकीय फटाके लावून आम्ही करणार आहोत. आणि त्याचाच आज खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर आपल्याला त्याची प्रचिती या ठिकाणी मिळेल. भारतीय जनता पक्षानं गेले अनेक वर्ष आणि त्याच्याबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील असेल, देशातील अस्मितांचा, इतिहासाचा, धर्माच्या नावानं राजकारण करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. धर्म, राष्ट्रीय अस्मिता आणि यांचा भोंगळ राष्ट्रवाद या सर्वाचा वापर करून सत्तेच्या जवळ कसं जाता यावं हाच दृष्टिकोन त्यांचा कायम राहिलेला. सत्ता मिळवण्यासाठी याचा उपयोग करायचा, धर्माचा उपयोग करायचा, राष्ट्रीय अस्मितांचा उपयोग करायचा, इतिहासाचा उपयोग करायचा, महापुरुषांचा उपयोग करायचा आणि सत्ता मिळाल्यानंतर याच धार्मिक आस्था, संस्कृती, अस्मिता, धर्म, इतिहास यांचा व्यापार करायचा. ही भारतीय जनता पक्षाची खरी प्रवृत्ती आहे. आणि त्याचाच परिचय देण्यासाठी आणि त्यांचं हे जे काही हिंदुत्वाचं ढोंग आहे ते ढोंग उघड पाडण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की यांचं हिंदुत्व म्हणजे काय? यांचं हिंदुत्व हे इतर धर्मीयांचा द्वेष, तिरस्कार याच्या पलीकडे काही नाही. आपला धर्म किती चांगला आहे हे कधी ते सांगणार नाहीत, परंतु इतर धर्माच्या बद्दल द्वेष, तिरस्कार, विद्वेष पसरवावा, जाती जाती धर्माधर्मांमध्ये विवाद तयार व्हावा आणि या माध्यमातून सत्तेची पोळी भाजावी ही भूमिका कायम यांची राहिली. आणि हे गेले 11 वर्ष आपण पाहतो की याचा कडेलोट झालेला आहे. ज्या पद्धतीची समाजरचना ह्यांना तयार करायची आहे ती पाहता ती पूर्णपणे द्वेषपूर्ण असावी, मानसिकदृष्ट्या किडलेली असावी, अशी त्यांची खऱ्या अर्थानं धारणा आहे. आणि त्यामुळे देशातील जे मूलभूत प्रश्न आहेत, गरिबाचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, मजुरांचे, युवा वर्गाचे, महिलांचे आणि त्यांचे मूलभूत प्रश्न काय आहेत, गरिबीशी जोडलेले आहेत, महागाईशी जोडलेले आहेत, शिक्षणाशी जोडलेले आहेत, आरोग्याशी जोडलेले आहेत, रोजगाराशी जोडलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी या देशामध्ये आहे आणि या संपूर्ण मूलभूत प्रश्नांपासून लक्ष जनतेचं दूर न्यावं, दुर्लक्ष त्याचं व्हावं याकरता धर्माचा उपयोग केला जातो, अस्मितांचा उपयोग केला जातो, इतिहासाचा उपयोग केला जातो. आणि या सगळ्या राजकारणामध्ये जी महत्त्वाची भूमिका त्यांची राहिलेली आहे आणि जी नीती राहिलेली आहे ती आहे नामकरणाची. देशामध्ये यांनी शेकडो नावं बदललेली आहेत आणि हे नामकरण करताना यांची भूमिका कधी प्रामाणिक राहिली नाही. यांच्या मागे त्यांचा कुटील डाव कायम राहिलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की कशा पद्धतीनं इतिहासामधले विवाद काढायचे, नामकरणासाठी त्याचा उपयोग करायचा, कशा पद्धतीनं इलाहाबादचं त्यांनी प्रयागराज केलं, आता फैजाबादचं जिल्ह्याचं अयोध्या नाव करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्या पद्धतीनं तुम्ही पाहिलं तर दिल्लीमधल्या राजपथचं आम्ही किती मोठे कर्तव्यासाठी त्या संदर्भामध्ये लोकांच्या दृष्टिकोनातून प्रेरित झालेलो आहोत, यासाठी त्याचं नाव कर्तव्यपथ केलं. अनेक वर्ष जे रेसकोर्स रोडवरती प्रधानमंत्री निवास होतं ते रेसकोर्स रोडचं नाव बदलून लोककल्याण मार्ग केला. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना दुसरीकडे राष्ट्रीय नेत्यांची नावं बदलणं, ज्यांनी या देशासाठी आपल्या आयुष्याचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला, ज्यांनी या देशाची संरचना करण्यासाठी आपलं सगळं आयुष्य पणास लावलं, ते स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी या देशाला खऱ्या अर्थानं संविधानाच्या दृष्टिकोनातून लोकशाही मार्गावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले, त्या एवढ्या मोठ्या नेत्यांची नावं देखील बदलण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ज्या पद्धतीनं जवाहरलाल नेहरूंचं नाव नेहरू मेमोरियल जे देशामध्ये होतं दिल्लीमध्ये ते बदलून प्राईम मिनिस्टर मेमोरियल केलं. नेहरू युवा केंद्र होतं, क्रीडा केंद्र NYKS, त्याचं नाव बदलून माय इंडिया केलं. आणि त्याचबरोबर आपण पाहत असाल की अहमदाबाद येथे सरदार वल्लभभाई पटेलांच्या नावाचं स्टेडियम होतं, त्याचं नाव बदलून नरेंद्र मोदी स्टेडियम केलं. आणि आताच आम्ही जो आक्षेप त्या ठिकाणी उचलला होता मेट्रो 3च्या संदर्भामध्ये, जिथे संपूर्ण देशाला त्याची ओळख आहे की हे नेहरू सायन्स सेंटरचं ठिकाण आहे, त्यांचं नेहरूंचं नाव यांना ज्यांची त्यांची ॲलर्जी आहे ते गाळून त्यांनी सायन्स सेंटर केवळ ठेवलं होतं. याहीबद्दल आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलला. आणि खऱ्या अर्थानं हे जे नावं बदलण्याचं यांचं जे कारस्थान असतं, त्याला हिंदुत्वामध्ये तुम्ही जर म्हणाल त्या परिभाषेमध्ये तर आमच्या दृष्टिकोनात ते हेडलाईन हिंदुत्व आहे. हे माध्यमांमधल्या हेडलाईन मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग केला जातो. आणि सत्ता मिळाल्यानंतर मात्र यांची भूमिका बदलते. सत्ता मिळाल्यानंतर मग संस्कृती, आस्था, धर्म, अस्मिता, राष्ट्रवाद याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो? व्यापारासाठी केला जातो. त्याचाही व्यापार करण्यासाठी हे कधीही मागे पुढे पाहत नाहीत. आपल्याला माहीत असेल की देशामधल्या सगळ्या जेवढ्या नवरत्न कंपन्या असतील, PSU असतील, पब्लिक सेक्टर युनिट्स असतील, ज्यांच्यासाठी अनेक वर्ष ते निर्माण करण्यासाठी या देशाची संपूर्ण संसाधनं गेली, आज ती कॉर्पोरेटच्या घशामध्ये टाकण्याचं काम चाललेलं आहे. विमानतळ, पोर्ट, सरकारी जागा, आता कंत्राटदारांशी यांचे लागेबंदे कसे आहेत ते दिसत आहेत आपल्याला. ते मेधा इंजिनिअरिंगचं नाव आपण पाहिलं असेल, त्यांनी त्या ठिकाणी डोनेशन द्यायचं आणि इथना त्यांना कंत्राट द्यायची. आणि त्यामुळे यांच्या परिभाषेमध्ये हे कॉर्पोरेट हिंदुत्व आहे, यांचं हे कॉर्पोरेट हिंदुत्व आहे. आणि या कॉर्पोरेटरांच्या हितासाठी मग धर्म, अस्मिता, संस्कृती सर्वांवर पाणी सोडायला हे तयार असतात. आणि याचं उदाहरण म्हणून आज आम्ही आपल्याला जी पत्रकार परिषदेमध्ये दाखवणार आहोत ती क्लिप आता मी माझ्या सहकाऱ्यांना सांगतोय की ती आपल्याला दाखवावी. लाईट बंद कर राहुल, लाईट बंद कर सगळं.
अगला station Kotak Chhatrapati Shivaji Maharaj Terminus metro.
Next station is Kotak Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Metro. पुढील स्थानक ICICI Lombard Siddhivinayak आहे.
अगला station ICICI Lombard Siddhivinayak.
पुढील स्थानक HDFC Life Mahalakshmi Metro आहे.
अगला station HDFC Life Mahalakshmi metro.
Next station is HDFC Life Mahalakshmi Metro. Mumbai Metro Rail Corporation Limited 27. पुढील स्थानक Nippon India MF Acharya Atre Chowk आहे.
अगला station Nippon India MF Acharya Atre Chowk.
Next station is Nippon India MF Acharya Atre Chowk.
म्हणजे हे जर पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला धक्काच बसला की तुम्ही विमानतळं विका, तुम्ही पोर्ट विका, या कंपन्या विका, पण ज्यांच्या नावानं तुम्ही राजकारण आतापर्यंत करताय लोकांचं, त्या देवस्थानांची नावं आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होते याच्याबद्दल आम्ही आक्षेप त्या ठिकाणी भाजपतर्फे केली जाते त्याच्यावर घेतोच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव भक्त आहेत फडणवीसजी, अशाच तऱ्हेचे चित्र आपण पाहिले, परंतु त्यांच्या नावाचा असा म्हणजे आता सिद्धिविनायक हे लोंबार्ड सिद्धिविनायक व्हावं. 12 कोटी जनतेची आस्था, आणि मला म्हणतं 12 कोटी महाराष्ट्रातलीच नव्हे, देश पातळीवरती सगळ्यांचीच आस्था सिद्धिविनायक मंदिराशी जोडलेली आहे. आणि काय नाव तर लोंबार्ड सिद्धिविनायक. मग इथे तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? आणि दुसरीकडे कोटक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस शिवरायांच्या नावाच्या वरना किती राजकारण यांनी या दृष्टिकोनातून केलं होतं, त्यांचा एकेरी उल्लेख नको, यांना खालीचा छत्रपती शिवराय नको, परंतु कोटकचे छत्रपती शिवराय चालतील. ही नवीन पदवी दिली आहे का? याही अगोदर तुम्हाला आठवत असेल की मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला एका कॉर्पोरेटचं नाव देण्याचा प्रयत्न झाला होता, तो आम्ही सगळ्यांनी मिळून हाणून पाडला. आता हे कोटक आलेत. तिसरी गोष्ट काय तर HDFC life Mahalakshmi, म्हणजे ज्याला आपण खऱ्या अर्थानं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची आस्था महालक्ष्मी मंदिराशी जोडलेली आहे, जीवनदायिनी तिला म्हणावं, तिला आता HDFC लाईफची गरज लागावी का, हा मुद्दा त्या ठिकाणी येतो. आणि तुम्ही या धर्माच्या आस्थांचा, अस्मितांचा अवमान करताय, छत्रपतींचा अवमान करताय. आणि आता चौथं जे स्थानक आहे ते आचार्य अत्रे चौक, त्याचं नाव तुम्ही काय दिलं? Nippon India MF Acharya Atre Chowk, Nippon India MF Acharya Atre Chowk. आता आचार्य अत्रे जे हवे होते त्यांनी नावाचं महत्व काय आहे हे त्यावेळेला सांगून ठेवलेलं आहे.
त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र हवाच का आहे, च का, चचं महत्व काय? त्यांनी त्यावेळेला नावाचं महत्व सांगितलं होतं, च नसेल तर काय होईल. आता यांना आचार्य अत्रेजींनी पुन्हा कान पिचक्या देण्याची गरज होती. आज ते असते तर त्यांनी त्याच भाषेमध्ये लिहिलं असतं. परंतु हे अत्यंत भयानक आहे. ही सर्व नावं जी आहेत ते आपल्या सगळ्यांची धरोहर आहे, आपल्या संस्कृतीचा परिचय देणारी आहे. आता याच पद्धतीनं त्यांना आता लिलाव चालू आहे या नावांचा. त्याच्यामध्ये काळबादेवी आणि शीतलादेवी ही स्थानकं देखील आहेत, त्यांचाही लिलाव करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्यांना मिळालं नाही अजून. आणि मग त्याच्याबद्दलही आता पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं त्यांच्या पुढे कोणतरी उद्योजक येईल कसा. त्यामुळे हे पूर्वी हिंदुत्व, आता सनातनच्या नावानं शंख फुकणारे देवस्थानांची नावं देखील विकत आहेत. हा खऱ्या अर्थानं मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय आणि ते मुंबईकरच नव्हे महाराष्ट्राच्या जनतेला पटणारं नाहीये. हे यांचं दांभिक हिंदुत्व आहे. यांना आपले देव असतील, महाराष्ट्राचं कुलदैव छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा साहित्य असेल या संस्कृती असेल, यांचा कशाचाही त्यांना घेणं देणं नाहीये. केवळ व्यापारासाठी त्याचा वापर केला जातोय, हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे आम्ही एवढं निश्चितपणे म्हणू की हा जो व्यापार आहे तो आम्ही चालू देणार नाही. काँग्रेस पक्षाचा याला ठाम विरोध आहे. आधीच आम्ही सायन्स सेंटरच्या त्या स्थानकाला देशाचे पंतप्रधान, प्रथम पंतप्रधान ज्यांनी या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, त्या जवाहरलाल नेहरूंचं नाव तुम्ही का त्या ठिकाणी काढताय, ही तुम्हाला पोटदुखी असेल, पण ही त्याच्यातनं तुमची विकृत मानसिकता दिसते. परंतु त्याचबरोबर हा जो दुटप्पीपणा तुमचा आहे, हा दांभिकपणा आहे, हा जनतेसमोर येणं फार आवश्यक आहे की कशा पद्धतीनं इथं एके ठिकाणी अस्मितांचं राजकारण करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच अस्मितांचा व्यापार करायचा, ह्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि निश्चितपणे ही जे काही प्रकार केलेले आहेत त्यांनी हे थांबवले पाहिजेत आणि पुन्हा तीच नावं जशाची तशा त्या स्थानकांना दिली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे.
त्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पण नाव तिथे मेट्रोमध्ये घेतलं जात नाही. तिथे नुसतं राष्ट्रीय उद्यान आहे, संजय गांधींचं नाव घेतच नाही.
ह्यांना ॲलर्जी आहे ना. असं आहे की या देशामध्ये आत्ताच काही कालावधीपूर्वी पियुष गोयल यांनी देशामध्ये मारुतीचं उत्पादन किती मोठ्या प्रमाणात होत आहे हे दाखवण्यासाठी फोटो बिटो काढून दाखवलं होतं.
नुसतं राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय.
पण तो मारुती उद्योग ज्याला आता खऱ्या अर्थानं पंतप्रधान म्हणतायत की स्वदेशीला चालना देण्याचं, त्या स्वदेशीसाठी ज्यांनी संजय गांधीजींनी काम केलं त्यांचं नाव किती अनेक वर्ष आहे, पण ह्यांना पोटदुखी आहे.
अशा तऱ्हेची विकृत मानसिकता ही काँग्रेस पक्षाची कधी नव्हती आणि भविष्यातही राहणार नाही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या देशासाठी योगदान दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही काढतात, जग तुम्हाला हसतंय. जवाहरलाल नेहरूजी हे जागतिक व्यक्तिमत्व आहेत. तुमच्या स्वतंत्रता सेनानींना तुम्ही कशा पद्धतीची वागणूक देत आहात जग पाहतंय आणि तुम्हाला हसतंय. हे तुमचं केवळ विकृत राजकारण त्यातनं होतंय आणि तुम्हाला कुठल्याही तऱ्हेची नीतिमत्ता, चारित्र्य, ज्याला अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणाला की आम्ही चारित्र्य निर्माणासाठी काम करत आहोत, ते हेच चारित्र्य निर्माण केलं का तुमचा, हा प्रश्न आमचा त्यांच्याशी.
पंतप्रधानांचं नाव आता तुम्ही कर्णावती नाही करू शकत.
असं आहे की या केवळ मी मगाशी जे म्हणालो नामक अस्मितांचं राजकारण करायचं, त्यासाठी नामकरण हे त्यांनी अस्त्र म्हणून वापरलेलं आहे.
तिथून कर्णावती एक्सप्रेस येते मुंबईला.
त्याच्यामध्ये.